राहुरी नगरपरिषदेवर भगवा झेंडा फडकवणे हीच खरी शिवाजीराव कर्डिले यांना खरी श्रद्धांजली. राहुरीत हजारांच्या उपस्थितीत आमदार शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. राहुरी तालुक्याचे माजी आमदार स्व शिवाजीराव कर्डिले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राहुरी शहरातील पांडुरंग मंगल कार्यालय येथे आदरांजली सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या अपूर्ण स्वप्नांची पूर्तता करण्याचा संकल्प व्यक्त केला. या सभेत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या मनोगतात म्हटले, शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्याने सर्वांनाच मोठं दुःख झालं आहे, पण आता या विरहातून बाहेर पडून कामाला लागणे गरजेचं आहे. राहुरी नगरपरिषदेवर भगवा झेंडा फडकवणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल. विखे पाटील पुढे म्हणाले की स्व कर्डिले हे सामान्य कार्यकर्त्यासारखे राहून समाजासाठी अहोरात्र झटणारे व्यक्तिमत्व होते. त्यांनी विश्रांती घेतली नाही, त्यांच्या पायाला नेहमी भिंगरी बांधलेलीच असे. त्यांच्या निधनाने सर्वांनाच धक्का बसला आहे, परंतु आता एकजुटीने आगामी निवडणुका जिंकून त्यांचे कार्य पुढे न्यायचे आहे, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला माजी खासदार सुजय विखे पाटील यांनीही उपस्थिती लावली. ते म्हणाले, शिवाजीराव माझे केवळ सहकारी नव्हते, तर खरे मित्र होते. त्यांची आठवण शेवटच्या श्वासापर्यंत राहील. यापुढे अक्षय कर्डिले याची पूर्ण जबाबदारी आमचा विखे परिवार घेईल. जो कर्डिले साहेबांना मान्य नव्हता तो आपल्या पॅनेलमध्ये राहणार नाही. राहुरी नगरपरिषदेवर महायुतीचाच झेंडा फडकेल, हीच खरी श्रद्धांजली ठरेल. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले, कर्डिले साहेब लोकांना जोडण्याचे कौशल्य असलेले दुर्मिळ व्यक्तिमत्व होते. त्यांच्या कार्याची उणीव नेहमी भासेल. संघटनात्मक मतभेद टाळून सर्वांनी एकजुटीने पुढे जाणे आवश्यक आहे, असे ते म्हणाले. या सभेत सत्यजित कदम, विक्रम तांबे, सुभाष गायकवाड, ह भ प बांगरताई, शिवाजी सागर, प्रवीण लोखंडे यांसह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत स्व आमदार कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाला सुभाष पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले, नामदेव ढोकडे, सुरसिंग पवार, उत्तमराव म्हसय, आर आर तनपुरे, अमोल भनगडे, सुरेश बानकर, शामराव निमसे, गणेश खैरे, संदीप कर्डिले, प्रवीण लोखंडे, कांतीलाल जगधने आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सभेस हजारो नागरिकांनी उपस्थित राहून आपल्या लाडक्या आमदारांना श्रद्धांजली अर्पण केली. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ.